विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांवरही लक्ष ठेवा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या कार्यकर्त्यांना सूचना. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे दोन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. या दरम्यान विविध ठिकाणी केंद्रीय गृहमंत्र्यांच्या बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. नागपूरमध्ये आज अमित शाह यांचं आगमन झालं आणि त्यानंतर नागपूरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, एक मेळावा पार पडला. या मेळाव्याला संबोधित करताना अमित शहांनी हे वक्तव्य केलंय. दरम्यान अमित शहा यांनी अजून काय काय सल्ले आपल्या कार्यकर्त्यांना दिलेत आपण पाहूया. विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांवरही लक्ष ठेवा हा पहिला सल्ला. दुसरा सल्ला, प्रत्येक मतदारसंघात आपलं दहा टक्के मतदान वाढवा. तिसरा सल्ला, उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराजी सहन होणार नाही, सहन केली जाणार नाही असंही अमित शहा यांनी म्हटलंय. चौथा सल्ला दिलाय, दुसऱ्या दसऱ्यापासून मतदानापर्यंत आपले मतदारसंघ पिंजून काढा असंही अमित शहा यांनी म्हटलंय.
की आजचा संदेशच आहे की महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत आणि महायुती म्हणून आम्ही जिंकणार आहोत आणि विदर्भातूनच जागा जास्तीत जास्त येतील. पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा निश्चितपणे म्हणजे चिन्हांकितच केलेलं आहे आणि ते निश्चितपणे आपल्याला महायुतीला मिळतील हा विश्वास आहे. टोचण्याचा प्रश्न नसतो. राजकारणामध्ये हे उघड आहे की गटबाजी असते, प्रत्येकाची इच्छा असते, आकांक्षा असते, महत्वाकांक्षा असते, परंतु ते असल्यानंतर सुद्धा सगळ्या लोकांना.